नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे सद्यस्थितीला जर पाहिलं तर कांदा पीक असेल, गहू असेल, हरभरा असेल, अनेक पिकं सध्याच्या स्थितीला जर पाहिलं तर पेरणी झालेली आहे त्यांच्या रब्बी हंगामाच्या. आणि सद्यस्थितीला जर पाहिलं तर तुम्हाला खत म्हणजे कोणता डोस द्यायला पाहिजे, पहिला डोस, दुसरा डोस, नेमका तुम्हाला पेरणीपासून ते काढणी पच्छापर्यंत तुम्हाला खत व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायला पाहिजे कुणालाही विचारायची गरज नाही. तुम्ही काय करता की कृषी सेवा केंद्रावर जाता आणि त्यांना सांगता की अशा पद्धतीनं मला पाहिजे. त्यांनी काय करतात, ज्या पिकांमध्ये जे तुम्हाला खत व्यवस्थापन किंवा औषधी वगैरे द्यायचे आहेत ज्याच्यामध्ये त्यांना जास्त मार्जिन आहे शक्यतो ते देण्याचा प्रयत्न करतात. परंतु तुम्ही त्याला आता भूलथापाला बळी पडू नका, कारण की खत व्यवस्थापन देत असताना तुम्ही तुमच्या मोबाईलवरती एका क्लिकवर कोणत्या पिकाला तुम्हाला खत द्यायचं आहे सविस्तर माहिती तुम्ही घेऊ शकता. ते कशा पद्धतीने घ्यायची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि मित्रपरिवारांना शेअरसुद्धा करा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे जे काय आपण इथं पाहू शकता तुम्ही, हे जे काही कांदे आहेत आपल्याला खत व्यवस्थापन द्यायचे आहे. महाविस्तार डाउनलोड करा, इन्स्टॉल करा, इन्स्टॉल करून ओपन करा. तुमचा मोबाईल नंबर वगैरे टाकून तुमची लॉग इन कसं करायचं आपण ह्याच्यावरती अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला पीक सल्ला जो काही ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा आणि त्याच्यामधून तुमचं तृणधान्य आहे का कडधान्य आहे, खत व्यवस्थापनचा एक सेपरेट ऑप्शन आहे. इथं पाहू शकताय की खत मात्रा गणक हा जो काही ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यावर तुमचं जे काही पीक आहे ते पीक निवडा, कांदा. कांदा निवडल्यावर तुमचं हे किती क्षेत्र आहे, समजा एखादं एकरभर आहे तर इथं हेक्टरमध्ये असेल तर हेक्टरचं घ्या किंवा एकर असेल तर एकरमध्ये आपलं एक एकर आपण घेऊया किंवा एक एकरवर काही गुंठे असतील तर तसंसुद्धा टाकू शकता. किंवा तुमच्याकडे माती परीक्षण अहवाल आहे का, आपल्याकडे नाही आहे म्हणून आपण एक एकर टाकला आणि डायरेक्टली गणना करा यावरती क्लिक करून घेतलं. त्यानंतर बघा इथं आपल्याला इथं पर्याय दिलेले आहेत. काय दिलं आहे पर्याय नंबर एकमध्ये पेरणीच्या वेळी म्हणजे जधी पेरणी झाली तधी पेरणीच्या वेळी आपलं जे काय असेल ते हे दिलेलं आहे. त्यानंतर तीस दिवसांनी पेरणीच्या वेळी काय दिले, युरिया चौवेचाळीस किलो एकरी, S S P single super phosphate एकशे सव्वीस किलो आणि एम ओ पी पस्तीस किलोचं दिलेलं आहे. एकूणचित खर्चसुद्धा एकोणीसशे बासष्ट रुपये त्यांनी लावून दिला आहे. त्यानंतर दुसरा जे काही डोस असेल ती एक महिन्यानी फक्त युरिया बावीस किलो एकशे बत्तीस रुपयाचा अंदाजा खर्च. नंतर परत पंचेचाळीस दिवसांनी म्हणजे तीस दिवस नंतर परत पंचेचाळीस दिवसांनी बावीस किलो युरिया, हा एक पर्याय झाला. त्यानंतर दुसरा पर्यायसुद्धा दिलेला आहे त्यांनी, युरिया चौवेचाळीस, डी ए पी चौवेचाळीस पहिल्या म्हणजे पेरणीच्या वेळी, पेरणीचं सोडून द्या, आता आपलं जो महिना झालेला आहे तर एक महिन्यानं म्हणजे फक्त युरिया द्यायचे आपल्याला. दुसरं पीक जर आपल्याला कोणतंही करायचं असेल तर खत मात्राचं दुसरं पीक आपण घेऊ, एक गहू घेऊ उदाहरण, गव्हाला सुद्धा आपण एकरभर घेऊ आणि नाही करू.
त्याचेसुद्धा पर्याय इथं दिले जातील. बघा बघा पेरणीच्या वेळी काय दिलेलं आहे त्यांनी, युरिया एस एस पी आणि एम ओ पी दिला आहे. त्यानंतर तीस दिवसांनी फक्त युरिया टाकायचा आहे. दुसरा पर्यायसुद्धा असं दिलेलं आहे. हे खत मात्रा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. किंवा परत आपण आपलं जर पाहिलं तर हरभरा, जे काही दुसरं पीक असेल आपण ते आपलं हरभरा पीक घेऊ आणि हरभरा घेतल्याच्या नंतर त्याचंसुद्धा कशा पद्धतीनं खत मात्रा नेलं जातं, एकरभरच धरू, एकरभरच्या गणनेमध्ये आपण हे करत आहोत. पेरणीच्या वेळीसुद्धा बघा एम ओ पी एकवीस बावीस युरिया आणि एस एस पी एकशे सव्वीस. नंतर जे काही पेरणीच्या वेळीचंच प्रमाण दिलेलं आहे, पेरणीच्या वेळी पेरणीच्या वेळी संपूर्ण पेरणीच्या वेळीच द्यायचं आहे, ह्याच्यामध्ये नंतर काय द्यायची गरज नाही आहे. कीड व रोगमध्ये जर पाहिलं त्याच्यामध्ये तर जशा पद्धतीनं कीड व रोग असतील त्या पद्धतीनं तुम्हाला हे घ्यायचे आहे. बघा फुलकिडी असतील, जर पात जर असे तुमचे पडत असेल तर नेमकं त्याच्यावरती काय करायचं, किंवा हे कांदा जर लाल कोळी पडत असेल, किडीनं ही करत असेल, प्रत्येक पद्धतीवर तुमची पात जर तशी होत असेल तर त्यावरती क्लिक करा आणि त्या पद्धतीचं हे माहिती तुम्ही नियंत्रण उपाय वगैरे असं हे घेऊ शकता.
तर अशा पद्धती मित्रांनो तुम्ही तुमच्या मोबाईलवर स्वतःच्या मोबाईलवर कोणत्या पिकाला खत द्यायचं आहे, काय करायचं आहे, कसा सल्ला घ्यायचा आहे, सविस्तर माहिती आपण पाहू शकता प्रत्येक या महाविस्तार ए आय ॲपवरती. खास शेतकऱ्यांसाठी ए आय आधारित हे ॲप जनरेट केलेलं आहे. इन्स्टॉल करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये आणि असंच तुमचं खत व्यवस्थापनाचं नियोजन करा आणि भरघोस उत्पन्न मिळवा आणि शेतीसाठी समृद्ध व्हा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.